बेकायदेशीररित्या गांजाची विक्री करणाऱ्या पानटपरीवर छापा टाकून संगमनेर पोलिसांनी टपरीमधून 6750 रुपये किमतीचा 750 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास शहरातील शिवाजीनगर परिसरात ही कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील शिवाजीनगर परिसरातील Shivshambhu Pan Centre and Cutlery Centre या पानटपरीमध्ये बेकायदेशीररित्या गांजाची विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना समजली. पोलिसांनी या ठिकाणी जाऊन कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांनी टपरीमधून 6750 रुपये किमतीचा 750 ग्रॅम वजनाचा काळापट हिरवट रंगाची पाने, फुले, काड्या व बिया असलेल्या कॅनाबिस या वनस्पतीचे शेंडे, उग्रवास येत असलेल्या सुकलेला गांजा जप्त केला आहे. याबाबत पोलीस शिपाई हरिश्चंद्र बांडे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फिर्यादीवरून पोलिसांनी अंबादास शांताराम शिंदे व 49, राहणार शिवाजीनगर, संगमनेर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.